आजचा जमाना कसा आला या गीतामधून सादर करतो की हा नवीन जमाना आहे. कोणी कोणाचंच ऐकायला तयार नाही, कोणी कोणाचं मानायला तयार नाही. स्वरचित गीत आहे, सादर करतो. नवीन जमाना असा आला, नवीन जमाना, नवीन जमाना असा आला, नवीन जमाना. काय झालं या जमान्यामध्ये? बाप लेकाचं जमाना, भाऊ बहिणीचं जमाना, बाप लेकाचं जमाना, भाऊ बहिणीचं जमाना, ए नवीन जमाना असा आला, नवीन जमाना, नवीन जमाना असा आला, नवीन जमाना. भावा भावाचं जमाना, जावा जावाचं जमाना. काय? भावा भावाचं जमाना, जावा जावाचं जमाना, ए नवीन जमाना असा आला, नवीन जमाना, नवीन जमाना असा आला, नवीन जमाना. सासू सुनाचं जमाना, बहिणी बहिणीचं जमाना. या जमान्यामध्ये सासू सुनाचं जमाना, बहिणी बहिणीचं जमाना, अरे नवीन जमाना असा आला, नवीन जमाना, नवीन जमाना असा आला, नवीन जमाना. याच्या पुढं पाहुण्या पाहुण्याचं जमाना, भावकी भावकीचं जमाना, पाहुण्या पाहुण्याचं जमाना, अहो भावकी भावकीचं जमाना, ए नवीन जमाना असा आला, नवीन जमाना, नवीन जमाना असा आला, नवीन जमाना. मित्रा मित्राचा जमाना, मुगदल असा हा जमाना, मित्रा मित्राचा जमाना, मुगदल असा हा जमाना, अरे नवीन जमाना असा आला, नवीन जमाना, नवीन जमाना असा आला, नवीन जमाना.